आज ना आपण जे चायनीज गाड्यावर मिळतं ना ते असं व्हेज मंचुरियन ते घरात बनवलेलं आहे. तर नेहमी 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 आपण बाहेर खातोच, तर आपण एकदा घरात ट्राय करून बघूया. तर हे आपण मस्त असं व्हेज मंचुरियन बनवलेलं आहे. आता आपण पुढे ह्याची रेसिपी बघणारच आहोत. तर सर्वात प्रथम आधी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करत जा, कमेंट करत जा आणि व्हिडिओ पूर्ण बघत जा. आणि सबस्क्राईब केल्यावर तुम्हाला जी राईट साईडला बेल आयकॉन दिसेल तिला प्रेस करा, म्हणजे जेव्हा जेव्हा माझे व्हिडिओज पडतील त्या त्या वेळेला तुम्हाला नोटिफिकेशन येईल की माझे व्हिडिओ आलेले आहेत आणि तुम्हाला अशा चांगल्या चांगल्या रेसिपी बघायला मिळतील. तर चला आपण बघूया आपण हे व्हेज मंचुरियन कसं बनवलेलं आहे. तर त्याच्यासाठी मी ही एक मीडियम साईजची कोबी घेतलेली आहे. तर ती कोबी आपण बारीक अशी एकदम कापून घ्यायची किंवा तुम्ही किसून घेतली ना तरी चालेल. किसल्यावर खूप जास्त प्रमाणात त्याचं पाणी सुटतं, त्याच्यामुळे मी अशी बारीक बारीक चॉप करून घेतलेली आहे एकदम अशी. माझ्याकडे ते कापायचा मशीन आहे, तर त्याच्यामध्ये मी अशी बारीक बारीक कापून घेतलेली आहे. तर हे बघा, अशी आपण ही इतकी बारीक कापलेली आहे, हे बघा. तर ह्याच्यामध्ये मी 2 मीडियम साईजच्या सिमला मिरची पण बारीक बारीक कापून घेतल्या आणि हे 4 मी गाजर घेतलेले ते आपण असे किसून घ्यायचे आहेत. तर आता आपण हे सगळं गाजर किसून घेऊया मस्तपैकी. आणि आता हे गाजर सगळं माझं किसून झालेलं आहे. आता ह्या 3 भाज्या घेतलेल्या आहेत आपण, कोबी, सिमला आणि गाजर. तर ह्याच्यामध्ये मी जवळजवळ 1 वाटी मी कांद्याची पात वापरलेली आहे आणि तिखटासाठी 2-3 मिरच्या बारीक बारीक कापून घेतलेल्या आहेत आणि थोडी अद्रक लसणाची पेस्ट घेतलेली आहे, म्हणजे जवळजवळ 1 चमचा अद्रक लसणाची पेस्ट वापरलेली आहे आपण. आणि थोडेसे मी लसूण आहेत ना ते असे बारीक बारीक कापून घेतले आणि 2 चमचा आपण डार्क सोया सॉस वापरलेला आहे आणि हे ग्रीन चिली सॉस आहे ते 1 चमचा आणि हा लाल सोया सॉस म्हणजे लाल मिरचीचा रेड चिली सॉस बोलतात ह्याला, तो आपण 1 चमचा वापरलेला आहे आणि चवीनुसार मीठ. ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी नाही वापरायचं आहे, तर आपण मिठामुळे त्याला पाणी सुटतं. आणि हे कॉर्नफ्लॉवर घेतलेलं 3 चमचे आणि मैदा आपण 4 चमचे वापरलेला आहे. तर ह्याच्यामध्ये पाणी न वापरता आपल्याला असंच मिक्स करायचं आहे, कारण मीठ आणि सोया आहे आपले सगळे सॉस आहेत आणि कोबीला स्वतःचं अंगचं पाणी सुटतं. आणि आता हे लाल तिखट वापरलेलं आहे आणि काळी मिरी पूड 1-1 चमचा आणि हे मी टोमॅटो सॉस घेतलेला आहे 2 चमचे टोमॅटो सॉस. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊया. हे बघा, हे असं ओलसर झालेलं आहे पीठ स्वतःहूनच, त्याच्यात मी काय पाणी वापरलेलं नाही आहे. आता आपल्याला हे छोटे छोटे बॉल्स करून घ्यायचे आहेत. आता हे छोटे छोटे बॉल्स करून घेऊया आपण मंचुरियन बॉल आणि मग आपण तेलामध्ये फ्राय करून घेऊया. तर ह्या प्रकारे हे बॉल्स झालेले आहेत बनवून. आता आपण हे मीडियम हीट तेलात तळून घेऊया. म्हणजे जास्त फास्ट गॅसवर नाही तळायचं, नाही तर मग आतून कच्चं राहतं आणि मग आपण ह्याच्यामध्ये मैदा आणि कॉर्नफ्लॉवर पण वापरलेला आहे ना, तो कच्चा राहता कामा नये. त्याच्यासाठी आपल्याला गॅस हे मीडियम हीटवरच तेल तापून हे फ्राय करायचे आहेत, म्हणजे छान असे क्रिस्पी तळून होतात आपले. तर मस्तपैकी असे आपण हे क्रिस्पी होईपर्यंत फ्राय करून घेऊया. मध्ये मध्ये आपण थोडंसं ह्याला पलटवायचं आहे, म्हणजे सगळ्या साईडने हे क्रिस्पी होतील. तर आता आपले हे छान असे फ्राय करून झालेले आहे, थोडासा रंग पण बदललेला आहे म्हणजे. तर आपण आता हे काढून घेऊया एका चाळणीमध्ये, म्हणजे ज्याचं जे एक्स्ट्राचं तेल आहे ते निथळून जातं. तर आता आपले सगळे आपण बॉल असे ह्या प्रकारे तळून घेतले आहेत आणि सगळे मस्तपैकी तळून झालेले आहेत. तर आता आपल्याला ना ह्याच्यासाठी एक अशी ग्रेव्ही बनवायची आहे मंचुरियनसाठी. मंचुरियन ग्रेव्ही असते, ती ग्रेव्ही आपण बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी मी एक छोटी कढईमध्ये तेल गरम करून घेतलं 2 चमचे आणि एकदम बारीक चिरलेली मिरची आणि लसूण टाकलेलं आहे फोडणीमध्ये. हे छान असं परतवून घ्यायचं तेलात लसूण आणि मिरची. लसूण आणि मिरची मस्तपैकी परतवून घेतल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये आपण जी कांद्याची पात आहे ना, पुढचं कांदे कवळे कवळे असतात बघा, ते घ्यायचे आहेत. ह्याला आपल्याला जास्त शिजवायचं नाही, फास्ट गॅसवरच आपल्याला हे असं टॉस करून घ्यायचं आहे, म्हणजे परतवून घ्यायचं आहे. आणि छोटी मीडियम साईजची मी सिमला मिरची पण वापरलेली आहे ह्याच्यामध्ये, तर ही पण आपण परतवून घेऊया तेलामध्ये छानपैकी. आणि आता आपल्याला सगळे सॉस वापरायचे आहेत जे आपण मंचुरियन बॉलमध्ये टाकलेले, आणि ही थोडीशी मी आपण कांद्याची पात पण टाकलेली आहे. नंतर वरतून पण आपल्याला कांद्याची पात वापरायची आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये सॉस टाकणार आहोत. तर हे बारीक चिरलेली मी कोबी पण घेतलेली आहे, म्हणजे अशी थोडीशी अशी पातळ असे लांबसर काप त्याचे केलेले आहेत कोबीचे. आणि आता हे ग्रीन चिली सॉस आणि 1 चमचा रेड चिली सॉस वापरलेला आहे आणि थोडासा 1 चमचा आपण सोया सॉस पण वापरणार आहोत ह्याच्यामध्ये. तर हे आपल्याला फास्ट गॅसवरच करायचं आहे आणि हे शिजवायचं नाही आहे, एकदम असं क्रंचीच ठेवायच्या आहेत या सगळ्या भाज्या, म्हणजे जे खाताना असे दाताखाली छान अशा क्रंची लागतात. तर हे आपण सगळं मिक्स करून घेऊया. आणि आता ना आपल्याला एक पेस्ट करून घ्यायची आहे कॉर्नफ्लॉवरची. तर 2 चमचे मी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे आणि आपण हे पाणी टाकून मिक्स करून घ्यायचे, म्हणजे स्लरी बनवायची आहे कॉर्नफ्लॉवरची. त्याच्यामुळे आपली जे मंचुरियनची ग्रेव्ही असते ना त्याला थोडा थिकनेस येतो. तर आता आपण हे ह्याच्यामध्ये ॲड करूया आणि मस्तपैकी मिक्स करून घेऊया.
आणि थोडंसं शिजवायचं आहे म्हणजे त्याला कॉर्नफ्लोअरला. तर आता आपण हे टोमॅटो केचप घेतलेलं आहे मी थोडं आंबट गोड टेस्टसाठी. ह्याच्यामध्ये विनेगर किंवा लिंबू वापरलेलं नाही आहे मी. तर हे जे काही टेस्ट असतील त्या सॉसमुळेच येतील. आता हे जे मंचुरियन बॉल आहेत ते आपण ह्याच्यामध्ये ॲड करायचे आणि फटाफट मिक्स करून घ्यायचे आणि मस्तपैकी आपली मंचुरियन ग्रेव्ही ही तयार होणार आहे. हे छान असं आपण मिक्स करून घेऊया या प्रकारे. गॅस फास्टच ठेवायचा आहे, गॅस आपल्याला सिमवर स्लोवर करायचं नाही आहे. हे बघा मस्तपैकी अशी आपली मंचुरियन ग्रेव्ही बॉल तयार झालेले आहेत. तर तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करत जा आणि नवीन आला असेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला कमेंट पण करत जा. तुम्हीसुद्धा ही रेसिपी ट्राय करा घरी आणि सांगा कशी झाली आहे. तर आता आपण पुढच्या रेसिपीला भेटूया. तुम्हाला सगळ्यांना खूप खूप धन्यवाद.